राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशनात विरोधकांनी विविध मुद्द्यांवरून सत्ताधाऱ्यांना चांगलाच धारेवर धरलं. विधान परिषदेत मराठा आरक्षणाचा विषय विरोधकांनी उचलून धरलाय. मुख्यमंत्री शिंदे यांनी आतापर्यंत मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी काय काय केलं याची माहिती द्यावी असा सवाल उपस्थित केला जातोय. यावर मंत्री शंभूराज देसाईंनी सुद्धा जोरदार प्रत्युत्तर दिलं. मराठा आरक्षणाचा मुद्दा विधान परिषदेत चांगलाच गाजला. सरकारनं मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी काय काय केलं, सगळे सोयरेबाबत काय झालं असे सवाल आमदार विक्रम काळेंनी उपस्थित केले. याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना तातडीनं सभागृहात बोलावून त्यांच्याकडून ही माहिती घ्यावी अशी मागणी देखील आमदार काळे यांनी सभापती नीलम गोऱ्हे यांच्याकडे केली. यानंतर मंत्री शंभूराज देसाई तडकाफडकी सभागृहात उभे राहिले. आम्हाला कोणतेही प्रश्न विचारा, आमची उत्तर देण्याची तयारी आहे असं शंभूराज देसाई यांनी म्हटलं. दोन नेत्यांमध्ये चाललेल्या या खडाजंगीत सभापती नीलम गोऱ्हे यांनी हस्तक्षेप केला.
सगळे सोयऱ्याच्या बाबतीमध्ये जे काही हरकती आल्यात सरकारकडं त्याच्यावर एक महिन्यात निर्णय घेऊ असं जे म्हटलेलं होतं त्याचं काय झालं, त्या हरकतीवर निर्णय सरकारचा झाला काय? त्याचबरोबर दुसरी जी मागणी त्यांची होती की ज्यांच्या नोंदी सापडलेल्या नाहीत त्यांना शपथपत्र घेऊन तुम्ही प्रमाणपत्र द्यावं, ही पण मागणी सरकारकडे केलेली होती. त्या बाबतीत शासनानं काय निर्णय घेतलेला आहे?
सगळ्या सोयऱ्यांच्या बाबतीत सुद्धा शब्द दिल्याप्रमाणे आपण ड्राफ्ट तयार केला. जो ड्राफ्ट माननीय मनोज पाटील jarange साहेबांनी त्यांचे जे मुद्दे सांगितले त्याप्रमाणे प्रारूप तयार केलं, पब्लिक डोमेनमध्ये आपण ते दिलं. आपल्याला सुद्धा ती प्रोसिजर माहिती आहे की एखादा कायदा करताना, एखादा सगळ्या सोयऱ्याचा निर्णय घेताना आपल्याला पब्लिक डोमेनमध्ये तो द्यावा लागतो. सभापती महोदया, 8 लाखापेक्षा जास्त हरकती त्याच्यावरती आल्या, 8 लाखापेक्षा जास्त.
मनोज jarange पाटलांच्या आंदोलनानंतर राज्य सरकारनं मराठा समाजासाठी स्वतंत्र 10% आरक्षण देण्याची घोषणा केली. तसंच या आरक्षणाचा कायदा विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात पारित करण्यात आला. दुसरीकडे बिहार सरकारनं त्यांच्या राज्यात दिलेलं वाढीव आरक्षण बिहार उच्च न्यायालयानं रद्द केलं. त्यामुळे महाराष्ट्र सरकारनं मराठा समाजाला दिलेलं 10% वाढीव आरक्षण न्यायालयात टिकणार नाही असा दावा तज्ज्ञांकडून केला जातोय. हे 10% मराठा आरक्षण टिकवण्यासाठी सरकार काय प्रयत्न करणार असा सवाल आमदार कपिल पाटलांनी उपस्थित केला. कपिल पाटील यांच्या प्रश्नाला मंत्री शंभूराज देसाई यांनीही थेट उत्तर दिलं.
जातगणनेचा प्रश्न या विषयाशी निगडीत आहे, त्याशिवाय याची गाठ सुटणार नाही आणि सर्वपक्षीय मागणी असताना बिहार तामिळनाडूच्या धर्तीवरती आपण जातगणना केली पाहिजे, ती करणार कधी, कशी करणार, हा दुसरा प्रश्न. आणि तिसरा प्रश्न ज्याचं आपण मगाशी उत्तर दिलं की मराठा समाजासाठी जे स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे ते टिकवण्यासाठी बिहारच्या वाढीव आरक्षणाला हायकोर्टाने तिथल्या फेटाळलं असलं तरी 9 शेड्यूलचं संरक्षण देण्याची मागणी तिथल्या बिहार सरकारने राज्य मंत्रिमंडळाने शिफारस करून केंद्राकडे पाठवलेली आहे. महाराष्ट्र सरकारने मराठा आरक्षण जे स्वतंत्र 10% दिलं आहे त्याला 9व्या शेड्यूलचं संरक्षण मिळावं यासाठी राज्य मंत्रिमंडळाने ठराव केला आहे आणि केंद्राकडे तो पाठवला आहे का, याचा खुलासा पण कराल का?
सगळ्या सोयऱ्याचा निर्णय घेताना आपल्याला पब्लिक डोमेनमध्ये तो द्यावा लागतो. सभापती महोदया, 8 लाखापेक्षा जास्त हरकती त्याच्यावरती आल्या, 8 लाखापेक्षा जास्त, आणि त्या सुद्धा हरकती लवकरात लवकर या ठिकाणी आपण त्याचा पॉझिटिव्ह बाजूनं किती आहेत, विरोधात किती आहेत, ज्या बाजूला आहेत त्यांचं काय कसं काय स्वरूपाचं म्हणणं आहे, ज्यांचा विरोध आहे त्यांचं काय स्वरूपाचं म्हणणं आहे, जे न्यूट्रल आहेत त्यांचं काय, अशा पद्धतीचं टॅब्युलर फॉर्ममध्ये त्याची सुद्धा स्क्रुटिनी करण्याचं काम विभागामध्ये सुरू आहे.
दरम्यान मराठा आरक्षणासंदर्भात दाखल याचिकेवर मुंबई उच्च न्यायालयात आजची सुनावणी पूर्ण झाली. मागासवर्ग आयोगाला प्रतिवादी करण्यावरून निर्माण झालेला पेच सुटला. त्यामुळे मराठा आरक्षणाच्या सुनावणीमध्ये खंड पडण्याची भीती टळली आहे. मागासवर्ग आयोगाला न्यायालयानं जारी केलेली नोटीस या प्रकरणी 10 जुलैपर्यंत उत्तर सादर करण्याचे निर्देश हायकोर्टानं मागासवर्ग आयोगाला दिले.
जातीय जनगणना तामिळनाडूने केली, बिहारने केली, बिहारला परवा स्टे आलेला आहे. त्याबाबत विचार विनय राज्य शासन हे आरक्षण देण्याबाबत देताना करेल का? या तीन माझ्या प्रमुख प्रश्न आहेत.
जातीय जनगणनेचा तर हा माझ्या माहितीनुसार आजच्या या प्रश्नाच्या स्कोपच्या बाहेरचा प्रश्न आहे. या बाबतीत सविस्तर शासनाची भूमिका या ठिकाणी मी नंतर या ठिकाणी सभागृहाच्या निदर्शनाला आणून देतो.
मराठा आरक्षणासाठी लढा पुकारणाऱ्या मनोज jarange पाटलांचा सध्या अंतरवली सराटीतील सरपंचांच्या घरी मुक्काम आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून jarange पाटील राहत असलेल्या घराभोवती ड्रोन घिरट्या घालत असल्याचं समोर आलंय. त्या पार्श्वभूमीवर jarange पाटलांना Z+ सुरक्षा द्यावी अशी मागणी मराठा आंदोलकांकडून करण्यात आली आहे. तसंच यासाठी संभाजीनगरच्या Jalna रोड येथील केम्ब्रिज चौकात मराठा आंदोलकांकडून रास्ता रोकोही करण्यात आला.
आणि आता समाजाला आम्हाला एक निष्ठ नेता भेटलाय आणि त्याच नेत्याच्या जीवाला जर आमचा धोका असेल तर आम्ही हे कदापि सहन करणार नाही. राज्य सरकारने हे त्यांचं राजकारण बंद करावं, त्यांनी समाजाला योग्य तो न्याय द्यावा. आमच्या संघर्ष योद्ध्याला लवकरात लवकर झेड सुरक्षा द्यावी, अन्यथा आम्ही हा 6.5 कोटी समाज जो आहे तो आज रस्त्यावरती आल्याशिवाय राहणार नाही.
jarange पाटलाला Z+ सुरक्षा भेटलीच पाहिजे, नसता संभाजीनगरमध्ये आक्रोश होईल. संध्याकाळपर्यंत Z+ सुरक्षेचं सरकारने घोषणा करावी, अन्यथा इथं आक्रोश होईल.
ही पाळत कोणत्या कोणत्या धोरणाने ठेवली जाते? त्यांना झेड सुरक्षा दिलीच पाहिजे. सरकारची जबाबदारी. त्यांचा केसाला जरी धक्का लागला तर अख्खा महाराष्ट्र पेटल, ही सगळ्या मराठा बांधवाची भावना आहे.
दरम्यान jarange पाटील यांच्या घरावर ड्रोनद्वारे टेहाळणी हा विषय हास्यास्पद असल्याचं ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी म्हटलंय. दिशाभूल करण्यासाठी मराठा समाजातीलच कोणीतरी जाणीवपूर्वक हे कृत्य केलं असेल असा आरोपही वाघमारेंनी केला. ड्रोनद्वारे टेहाळणी करण्यामागे jarange पाटलांचेच कार्यकर्ते असल्याचा दावा नवनाथ वाघमारेंकडून केला जातोय.
तिथं काय असं काय jarange पाटील तिथं काय काय वेगळं थोडंच काय करतात आणि हे कुठतरी काहीतरी खोडसाळपणाचं कृत्य असू शकतं एखाद्याचं आणि त्यांच्यापैकीच एखाद्याने हे कार्यक्रम केलेला असू शकतो. कुठतरी काहीतरी जाणीवपूर्वक उद्या पुन्हा आम्हाला सुरक्षा, आमच्या नेत्यांना सुरक्षा वाढवा असं करतात. ऑलरेडी त्यांना सुरक्षा आहे, आम्हाला तरी सुरक्षा नाही. आणि ड्रोन हे कुठतरी काहीतरी एक दिशाभूल करण्याचा प्रोग्राम आहे.
सगळ्या सोयऱ्यांच्या अध्यादेशाबाबत निर्णय घेण्यासाठी jarange पाटलांनी राज्य सरकारला 13 जुलैपर्यंतचा अल्टिमेटम दिलाय. सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी आमच्या व्याख्येप्रमाणे व्हावी अशी मागणी jarange पाटील यांनी केली. तर मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ नये यासाठी ओबीसी समाजही आक्रमक झालाय. अशा परिस्थितीत येत्या 10 दिवसात सरकार कसा तोडगा काढणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, Pudhari news.